नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पॉवर विडरला मिळणारी subsidy, या सबसिडीचा अर्ज कसा करायचा, आपल्या mahadbt पोर्टलला हे अर्ज केल्यानंतर आपल्याला ही subsidy येते, तर या सबसिडीसाठी कसा अर्ज करायचा याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा mahadbt.maharashtra.gov या आपल्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी ती लिंक देतो, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या agriculture with agrineer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पॉवर विडरची सर्व माहिती, त्याची स्पेसिफिकेशन, त्याची किंमत आणि शेतामध्ये त्याचा चालणारा लाईव्ह डेमो या सर्व गोष्टी तुम्हाला यूट्यूब चॅनलवर माहीत होतात. त्यामुळे आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, mahadbt farmer login असं जरी लिहिलं तरी सुद्धा आपण त्या वेबसाईटवर जातो. तुम्ही बघू शकता की AgriLogin mahadbt government of Maharashtra ही जी आपली पहिली वेबसाईट आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की असा एक आपला डॅशबोर्ड येतो. त्यामध्ये ह्या सूचना आहेत त्या संपूर्ण आपल्याला वाचून घेऊन त्यामध्ये आपल्याला क्लोज करायचं. यामध्ये लॉग इन करताना सर्वात पहिल्यांदा वैयक्तिक शेतकरी यावर क्लिक करून शेतकरी ID प्रविष्ट करा. यामध्ये आपल्याला आपल्या शेतकऱ्यांचा जो फार्मर ID आहे तो फार्मर ID त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर आपण तो फार्मर ID टाकून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, आपला जो शेतकरी ID आहे त्याला आपण फार्मर ID म्हणतो, तो टाकल्यानंतर खाली जो ऑप्शन आहे तो बघू शकता OTP पाठवा, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना जो OTP जातो रजिस्टर मोबाईल नंबरवर, जो आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर आपला जो OTP जातो त्या OTP आपल्याला टाकायचा आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपला प्रोसेसिंग असं येतं, त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर OTP येतो, तो OTP आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर असा डॅशबोर्डवर येतं की OTP यशस्वीरित्या IDशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आला आहे, त्यावर आपल्याला ओके असं क्लिक करायचं. त्यानंतर बघू शकता OTP प्रविष्ट करा, यामध्ये आपल्याला तो OTP टाकून OTP तपासा यावर आपल्याला क्लिक करायचं. बघू शकता की आपला टायमर पडलेला आहे, त्या टाइमच्या आतमध्ये हा OTP आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर OTP तपासा या बटनवर आपल्याला क्लिक करून यामध्ये क्लिक करायचं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये असा डॅशबोर्ड येतो, your profile details are fetched successful. यामध्ये आपली जी प्रोफाईल आहे ते सक्सेसफुल फेच झालेली आहे. यानंतर आपण पुढील प्रोसेस आहे ती करायची आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर तुम्ही बघू शकता जात श्रेणी आणि अपंगत्व या बटनावर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये आपलं जर अपंगत्व असेल तर त्यामध्ये तसं आपल्याला अपलोड करावं लागतं ते डॉक्युमेंट. यामध्ये बघू शकता जात वर्गवारी, यामध्ये आपण जर ओपन किंवा OBC असाल तर त्यावर तुम्ही बघा SC, ST आणि अदर. यामध्ये ओपन असाल तर तुम्ही अदरवर करू शकता. जर SC आणि ST मध्ये असाल तर तुम्हाला जे आपलं जे जात प्रमाणपत्र आहे ते आपल्याला त्यावर अपलोड करायचं. यामध्ये तुम्ही ओपनमध्ये असाल किंवा OBC असाल तर त्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही, त्यावर आपल्याला अदरवर क्लिक करायचं.
यानंतर तुम्ही जर अपंगत्व असाल तर त्यामध्ये आपलं जे सर्टिफिकेट आहे ते अपलोड करायचे. यामध्ये बघा, कोणत्याही प्रकारचे अपंगत्व येस किंवा नो, यामध्ये जर तुम्ही असाल तर हो, नसाल तर नो. यामध्ये आपण नाही, त्यामुळे आपण नो वर क्लिक केले. जर तुम्ही असाल तर ते तुम्हाला जे पर्सेंटेज, किती पर्सेंटेजमध्ये अपंगत्व आहे ते डिसेबिलिटी त्याचं जे सर्टिफिकेट आहे ते अपलोड करायचं. ते झाल्यानंतर आपल्याला सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. Warning, caste category and disability details are save successfully. यामध्ये आपले जे डिटेल आहेत ते सक्सेसफुली सेव्ह झालेले आहेत. यावर आपल्याला ओके बटनावर क्लिक करायचं. ते झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला डाव्या कोपऱ्यात बघू शकता 2 नंबरचा जो पॉईंट आहे त्यामध्ये घटकासाठी अर्ज करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये अशी विंडो आपल्यासमोर येईल. शेतकरी मित्रांनो, अशी आपल्याला विंडो येते. त्यामध्ये बघू शकता 1 नंबरला जो पॉईंट आहे बाबी निवडा, त्या बाबी निवडावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मुख्य घटक तपशील असे हे पॉईंट आले. त्यामध्ये मुख्य घटकामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला हे ऑप्शन येतात. त्यामध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तपशीलवर गेल्यानंतर यामध्ये बघू शकता ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे हा ऑप्शन निवडायचा आहे. हे सर्व पॉईंट बघून घ्या, कारण की आपला जो पॉवर विडरची subsidy आहे ती मिळवण्यासाठी हे पॉईंट निवडणे गरजेचे आहे. यामध्ये HP श्रेणी निवडा, यामध्ये गेल्यानंतर 35 BHP पेक्षा जास्त हा ऑप्शन शेतकरी मित्रांनो आपल्याला निवडायचा आहे, कारण आपला जो पॉवर विडर आहे 35 BHP पेक्षा जास्त या कॅटेगरीमध्ये येतो. त्यामध्ये यंत्रसामग्री अवजार उपकरणे यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये बघू शकता वर आंतरमशागत अवजारे या आपल्याला बटनावर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर शेतकरी मशीनचा प्रकार यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता पॉवर विडर 5 HP पेक्षा जास्त इंजिन ऑपरेटेड हा जो पॉईंट आहे तो निवडायचा शेतकरी मित्रांनो. यामध्ये जर मॅन्युअली ऑपरेटेड केलं तर ते आपलं कोळपं असतं आणि हा जो इंजिन ऑपरेटेड आहे 5 HP पेक्षा जास्त त्यामध्ये आपली पॉवर विडरची कॅटेगरी ही अशी अशा प्रकारे असते. पॉवर विडरची कॅटेगरी अशा प्रकारे असते. तुम्ही पॉईंट एकदा बघून घ्या, वाटलं तर याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही हे सेव्ह करून फॉर्म भरायच्या वेळी हे सर्व ऑप्शन आहे ते बघू शकता. हे झाल्यानंतर खाली जे आपले पॉईंट आहेत, तुम्ही पूर्वसंमती अवजारांची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे, यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्यांचा माझ्या मालकीचा ट्रॅक्टर पॉवर टिलर आहे यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला जतन करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये बघू शकता की आपला अर्ज समाविष्ट झालेला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, येस किंवा नो. तर येस असेल तर येस करा. त्यामध्ये आपल्याला येस केल्यानंतर अशी आपल्याला विंडो आपल्यासमोर येते. यामध्ये शेतकरी मित्रांनो, ही विंडो आल्यानंतर बघू शकता घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवर परत आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ह्या उजव्या साईडला अर्ज सादर करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे बघू शकता की आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समाविष्ट करायचा असल्यास मेनूवर जा या बटनावर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. यामध्ये असं म्हणतंय की यामध्ये तुम्ही जे काही माहिती जी निवडलेली आहे ती योग्य आहे का? योग्य असेल तर हो म्हणा. जर तुम्हाला त्यामध्ये काय बदल करायचा असेल तर पुन्हा एकदा तुम्ही मागे जाऊन घटकासाठी अर्ज करा यावर तुम्ही क्लिक करून पुन्हा माहिती भरू शकता. तर यामध्ये आपण जी माहिती भरली आहे ती योग्य आहे, त्यामुळे आपण ओके या बटनावर क्लिक करूया. अशा प्रकारे बघू शकता की आपला तालुका पाटण हा जो आपण अर्ज भरलेला आहे तो आपल्या शेतकरी बांधवांचा तालुका पाटण आहे. यामध्ये पहावर क्लिक केल्यानंतर आपण जो काही अर्ज भरलेला आहे तो अशा प्रकारे आपण पाहू शकता. बघू शकता पाटण गाव शहर घटक तपशील आपण जो काही निवडलेला आहे. तर अशा प्रकारे बघू शकता योजनेअंतर्गत आपली निवड होईल, या योजनेच्या अटी शर्ती लागू राहतील. शेतकरी मित्रांनो, अर्ज पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर बघू शकता आणि आपल्याला जर सेव्ह करायचं असेल तर बघू शकता ही जी विंडो आहे योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील, यावर आपल्याला क्लिक करायचं. हे चेक झाल्यानंतर पे ॲप्लिकेशन फी यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जे काही आपली जी ॲप्लिकेशनची जी काही फी आहे ती आपल्याला भरायची आहे. बघू शकता 23 रुपये 60 पैसे ही जी काही ॲप्लिकेशन फी आहे ती आपल्याला भरायची आहे. मेक पेमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघू शकता की अशा प्रकारे आपल्याला येतात. त्यामध्ये wallet, net banking, credit debit card किंवा IMPS. यामध्ये आपल्याला नेट बँकिंग या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये बघू शकता पे GOV India all banks या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता शेतकरी मित्रांनो की आपले जे 23 रुपये 60 पैसे आहेत ते आपल्याला पेमेंट करायचं आहे. प्रोसीड फॉर पेमेंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला UPI सुद्धा ऑप्शन आहे, QR सुद्धा आहे, क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे. आपल्याला जो काही पॉसिबल आहे तो तुम्ही ऑप्शन निवडू शकता. यामध्ये आपल्याला QR कोडचा जो ऑप्शन आहे तो आपल्याला पॉसिबल आहे, त्यामुळे आपण त्या QR कोडवर क्लिक करतो. यामध्ये भीम UPI यावर क्लिक केल्यानंतर आपला जो QR code आहे तो जनरेट होईल आणि त्यानंतर पेमेंट हे आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो QR आल्यानंतर आपला जो टाइम पिरियड आहे तो आपला 5 मिनिटाचा असतो. 5 मिनिटाच्या आतमध्ये हे जे पेमेंट आहे ते आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे आपली subsidy ची प्रोसेस आहे ती आहे. मित्रांनो यामध्ये बघू शकता की सक्सेसफुली आपलं पेमेंट झालेलं आहे. यामध्ये your application has been submitted successfully, please note your application ID. हा जो ॲप्लिकेशन ID आहे तो आपल्याला नोट करून ठेवायचा आहे, भविष्यामध्ये त्याचा स्टेटस बघण्यासाठी हा आपल्याला कामाला येतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपला ओके बटनावर क्लिक करायचं आहे आणि याची जर तुम्हाला प्रिंट किंवा पावती वगैरे पाहिजे असेल तर घटक इतिहास पहा या बटनावर सुद्धा क्लिक केल्यानंतर त्याची पावती किंवा प्रिंट रिसीट आपल्याला मिळू शकते. बघू शकता लागू केलेले घटक या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण ज्या घटकाला जे लागू केलेलं आहे बघू शकता की हा फॉर्म आणि त्याची पावती आणि फीची पावती अशा प्रकारे आपण डाउनलोड करू शकता आणि त्याची प्रिंट काढून आपल्याजवळ ठेवू शकता. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, पॉवर विडरच्या कॅटेगरीमध्ये subsidy चा जो काही अर्ज कसा भरायचा ही जी काही प्रोसेस आहे ती मी तुम्हाला सांगितली. तर कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आणि हा पॉवर विडर खरेदी करण्यासाठी आम्हाला संपर्क करा आणि subsidy चा अर्ज नक्की भरा. शेतकरी मित्रांनो, आपल्या agriculture with agrineer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पॉवर विडरची सर्व माहिती, त्याची स्पेसिफिकेशन, त्याची किंमत आणि शेतामध्ये त्याचा चालणारा लाईव्ह डेमो या सर्व गोष्टी तुम्हाला यूट्यूब चॅनलवर माहीत होतात. त्यामुळे आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.